दर्शक हो आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी भाजपा युवा मोर्चा सोलापूर शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली गांधी परिवारानं केलेल्या नॅशनल हेरॉल्ड प्रकरणाची ईडी मार्फत चौकशी झाली पाहिजे यासाठी कन्ना चौक येथे आंदोलन करण्यात आलं सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना नॅशनल हेरॉल्ड प्रकरणात हजारो कोटींची शासकीय जागा स्वतःच्या खासगी संस्थांच्या नावाखाली लाटून देशातील सामान्य नागरिकांची फसवणूक केली आहे या प्रकरणी ईडी चौकशीला सामोरं जाण्यासाठी का घाबरत आहेत याचा भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत असं माजी नगरसेवक वैभव हत्तुरे युवा मोर्चाचे सरचिटणीस रवी कोटमळे यांनी सांगितलं या आंदोलनात अनिल कंदलजी जय साळुंके सिद्धार्थ मंजेली अजित गादेकर विनोद कर्ली नरेंद्र पिसे शांतेश स्वामी विशाल शिंदे शिवशरण साखरे राहुल घोडके भार्गव बच्चू यांसह भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते ज्या गांधी परिवाराने ईडीच्या समन्साला सुद्धा हाता मारून स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी व स्वतःच्या परिवाराच्या स्वार्थासाठी ज्या काही गोष्टी केल्यात त्याची निदर्शनास आम्ही आज सर्वजण एकत्रित आलो जेजेएल सारख्या आणि यंग इंडिया सारख्या कंपनीला हाताशी धरून स्वतः सत्तेवर असताना सर्वसामान्य लोकांच्या घेणे आणि त्यानंतर स्वतः ती कंपनी घेणे ज्यामध्ये स्वतःचे सात्तर टक्के शेअर्स आहेत या सगळ्यांच्या मार्फत घेऊन त्या कंपनीला परस्पर आपल्या नावाने हस्तांतरण करून त्या कंपनीची जा जागा दिल्ली लखनौ मुंबई यासारख्या मोठ्या शहरामध्ये ज्या प्राईम लोकेशन आहेत ती सगळे जागा हडपायचं काम ह्या सरकारने केलेलं आहे आणि या सरकाराच्या विरोधात जेव्हा ईडीने समज पाठवलं तर राहुल गांधींनी आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत त्या ईडी ऑफिसला वर स्वतःचं निदर्शन करण्याचा प्रयत्न केलं आणि सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला एका ईडी अधिकाऱ्याला धमकी द्यायचा प्रयत्न केला या सगळ्या गोष्टी करताना राहुल गांधींनी हे विसरू नये की त्यांनी आज गांधी परिवार एवढा मोठा आहे असं जर सांगत असतील तर तुम्ही जर लोकांची लूट केली नसेल आणि त्या लोकांना कधीच आपण हसवलं नाही या गोष्टीची जर तुम्हाला खात्री असेल तर तुम्ही ईडीच्या चौकशीला सामोरे जावे ईडीची चौकशी ही कुठल्या स सर्वसामान्य खाजगी संस्था नाही तर ही भारत सरकारची संविधानिक संस्था आहे हायकोर्ट सुप्रीम कोर्टामार्फत तुम्हाला समन्स आलेला आहे मात्र तुम्ही तिथे जायचं नाकारताय म्हणजे यावरनं हे सिद्ध आहे की तुम्ही पूर्णता दोष आहात तुम्ही भारत सरकाराला तुम्ही स्वतः सत्तेवर असताना स्वतःच्या परिवारासाठी वापर केलेला आहात सात सातशे दोन दोन हजार कोटीचे मोठे घोटाळे करून तुम्ही बसलेला आहात आणि आज तुमच्या लागेबंद असणाऱ्या पाहुणे नातेवाईक जवळच्या माणसांच्या नावावर मोठे प्रॉपर्टी ना आहेत आणि ह्या गोष्टींची जेव्हा तुमच्यावर ईडीची टाच येईल किंवा सरकार या गोष्टी उघडून काढते हे सगळं दिसल्यावर तुम्ही भारतीय जनता पार्टीचं नाव घेऊन ही राजकीय देश आहे असं तुमचं म्हणणं आहे तर साहेब हे सांगण्याचा प्रयत्न करतो आम्ही की ही राजकीय राजकीय देश नाही त्या सर्वसामान्य भागधारक जे शेअर होल्डर आहेत ज्यांचे निधी मोठ्या प्रमाणात तुमच्या हाताखाली अडकलेले आहेत ज्यांचे तुम्ही लुटमार केलेले त्या सर्वसामान्य नागरिकांसाठी स त्या सर्वसामान्य शेअर होल्डरसाठी आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी आणि एक भारतीय म्हणून आमचं एक हे आंदोलन आहे आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत यापासून आज लोकांना समजून येत आहे की गांधी परिवार कुठल्या पातळीपर्यंत जाऊन या सगळ्या गोष्टी केल्यात त्यामुळं आम्ही आज युवा मोर्चाच्या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांमार्फत आणि डॉक्टर किरण मालक देशमुख आमच्या अध्यक्षांमार्फत आम्ही आज गांधी परिवाराचा धिक्कार करत आहोत ने ने आज सोलापूर शह शहरातील भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जे अध्यक्ष आदरणीय श्री किरणजी मालक देशमुख यांच्या नेतृत्वात नॅशनल हेराल्ड प्रकरण जो सध्या आपल्या संपूर्ण भारत देशातील सर्वसामान्य व्यक्तींच्या आवाजा जो आहे या प्रकरणात गांधी परिवारांनी स्वतःच्या स्वकीय स्वतःसाठी खासगी मालमत्तेवर सरकारी नियंत्रण डोळा ठेवून ज्या प्रकारे नॅशनल हेरोड प्रकरण उघडकीस करण्यात आलेलं आहे त्या प्रकरणाच्या अंतर्गत एन जी एसारख्या संस्थेच्या नावाखाली शहात्तर टक्के पर्सेंटेजच्या मागणीनुसार सोनिया गांधी आणि राहुल गांधी आणि स्वतःची पोळी भाजून घेण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केलेलं आहे या अनुषंगाने आपल्या देशाचा न्यायवादी न्यायप्रकरण सर्वोच्च न्यायालयाने आणि ईडीने त्यांना समन्स पाठवून देखील त्यांनी या गोष्टीला टळाटर करण्याचा प्रयत्न करत आहेत आम्हाला या ठिकाणी एकच सांगू शकतो कायद्याच्यापेक्षा कोणीही मोठा नाही कायदा हा सर्वोच्च श्रेष्ठ आणि सर्वोच्च पदावर असलेला न्याय न्यायालयीन व्यवस्थापली आहे आणि न्यायालयीन व्यवस्थेने जर तुम्हाला समज पाठवला असेल आणि जर तुम्ही चोर ठरत नसाल आणि जर तुम्ही खरेच या देशाची लूट केला नसाल तर न्यायालय कोटीला समोर जायचं तुमच्या ताकद असावी यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून राहुल गांधी आणि सोनिया गांधीचा अतिशय तिरुळ अशा शब्दांचा धिक्कार करण्याचा आज आम्ही आयोजन केलेलं काय मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरंच काही